नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड सीईटी जुलै दोन हजार अठरा प्रश्नपत्रिका उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. मागील प्रश्नपत्रिका ह्या आपल्याला आगामी येणारी जी बीएड सीईटी आहे त्यामध्ये नक्कीच उपयोगी ठरतील, मार्गदर्शक ठरतील याची आम्हाला खात्री आहे. तर चला पाहूया जुलै दोन हजार अठराची आपली बीएड सीईटी प्रश्नपत्रिका. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन दोन नेपाळ या देशामध्ये माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, ऑस्कर पुरस्कारासाठी नामांकन मिळालेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तर ऑप्शन दोन सॉस हा पहिला मराठी चित्रपट ज्याला ऑस्कर नामांकन मिळालं होतं. दोन हजार दहाला प्रदर्शित झालेला हा चित्रपट. पुढचा प्रश्न, ॲमेझॉन नदी कोणत्या पर्वतरांगेतून उगम पावते? तर जगातील दोन नंबरची लांब असणारी व सर्वात जास्त रुंद असणारी नदी ॲमेझॉन ही अँडीज पर्वतरांगेतून उगम पावते. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? तर ऑप्शन चार सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन हा साजरा केला जातो. तर एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन साजरा करतात. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? तर ऑप्शन तीन मुंबई ही महाराष्ट्र राज्यातील सर्वात जुनी महानगरपालिका होय. एस पी या संक्षिप्त रूपाचे म्हणजे शॉर्ट फॉर्मचे पूर्ण रूप म्हणजेच फुल फॉर्म काय होईल? तर ऑप्शन तीन सुपरिटेंडंट ऑफ पोलीस हे एस पीचं संपूर्ण रूप होय. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करावे. विधानसभा सदस्यांना काय म्हणतात? तर ऑप्शन दोन विधानसभा सदस्यांना आमदार असे म्हणतात व त्यांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे पस्तीस साली भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्र राज्याचा प्रमुख जलविभाजक पर्वत कोणता? तर सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्र राज्याचा प्रमुख जलविभाजक होय.
मानवामध्ये जीवनसत्व ब अभावी कोणता रोग निर्माण होतो, तयार होतो? तर ऑप्शन दोन बेरीबेरी हा रोग ब जीवनसत्वाच्या अभावी तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जालना जिल्हा केव्हा निर्माण झाला? तर ऑप्शन एक एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला जालना जिल्हा निर्माण झाला. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर हा जिल्ह्याचा निर्मिती झाली. ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, पहिली भारतीय मिस युनिव्हर्स हा सन्मान मिळवणारी महिला कोण? तर ऑप्शन तीन सुष्मिता सेन करेक्ट उत्तर होय. प्रश्न मिस युनिव्हर्स असा विचारण्यात आला होता. सात बेटांचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? तर सात बेटांचे शहर म्हणजेच मुंबई शहर होय. ऑप्शन एक करेक्ट उत्तर. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. भारतातील तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख कोण असतात? तर भारतामध्ये जे तिन्ही सैन्य दल आहेत त्याचे प्रमुख कोण असतात? ऑप्शन चार राष्ट्रपती हे सर्वोच्च प्रमुख असतात. ऑप्शन चार करेक्ट उत्तर. भारतभूमीला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर ऑप्शन दोन सात हजार पाचशे सोळा किलोमीटर इतक्या लांबीचा भारताला समुद्रकिनारा मिळालेला आहे, लाभलेला आहे. भारताचे मिसाईल मॅन असे कोणास म्हटले जाते? तर भारताचे missile man doctor A P J Abdul Kalam यांना म्हटले जाते, म्हणजेच डॉक्टर अब्दुल कलाम करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मानवी रक्त गोठण्यास कोणत्या प्रथिनाची म्हणजेच प्रोटीनची गरज असते? तर ऑप्शन दोन थ्रोम्बिन नावाचं प्रोटीन, फॅक्टर आठ हे जे घटक आहेत ते रक्त गोठवण्यास मदत करतात. त्याशिवाय रक्त गोठवणे माणसाच्या शरीरात अशक्य आहे. ऑप्शन दोन थ्रोम्बिन प्रथिन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, एम पी एस सीचे पूर्ण रूप काय आहे? तर एम पी एस सीचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला. तर एम पी एस सीचा full form Maharashtra Public Service Commission, Maharashtra Lokseva Aayog ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो. ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होय. नोबेल पारितोषिक एकूण किती क्षेत्रामध्ये दिले जाते? तर एकूण सहा विषयामध्ये म्हणजे सहा क्षेत्रात हे नोबेल प्राईज दिलं जातं. ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, औरंगाबाद आणि अहमदनगर सीमेदरम्यान कोणते पक्षी अभयारण्य आहे? तर ऑप्शन तीन जायकवाडी पक्षी अभयारण्य हे औरंगाबाद व अहमदनगर या दोन जिल्ह्यादरम्यान आहे. तर ह्या दोन्ही जिल्ह्यांचे आता नामकरण झालेले आहे, जे आपणास माहीत आहे. छत्रपती संभाजीनगर व अहिल्यानगर अशा प्रकारचं त्यांचं नामकरण, ही गोष्ट आपण आपल्या येणाऱ्या परीक्षेच्या अनुषंगाने लक्षात ठेवावी.
भारतात दर्पणकार म्हणून कोणास ओळखले जाते, कोणाला ओळखतात? तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार म्हणून प्रसिद्ध आहेत. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर. महाराष्ट्रात कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर ऑप्शन चार कोल्हापूर जिल्हा कुस्तीगिरांचा जिल्हा, लाल मातीचा जिल्हा तसेच गुळाची बाजारपेठ या नावानेही प्रसिद्ध आहे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक खनिज तेल साठे कोठे आढळतात? तर ते आढळतात मुंबई हाय ह्या आपल्या बंदरावरती. ऑप्शन दोन करेक्ट उत्तर होय. The God of Small Things हे पुस्तक कोणी लिहिले? तर अरुंधती रॉय यांनी the God of Small Things हे पुस्तक लिहिले. लीप वर्षात किती दिवस असतात? तर ऑप्शन तीन तीनशे सहासष्ट करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर ऑप्शन चार सी विद्यासागर राव. लक्षात घ्या, हे दोन हजार अठरा म्हणजे ज्या वर्षी परीक्षा झाली त्यावेळेसचे रनिंग असणारे राज्यपाल होय. पुढचा प्रश्न, लाल बाल पाल पैकी लाल यांचे पूर्ण नाव काय आहे? तर ऑप्शन तीन लाला लजपतराय म्हणजेच लाल बाल पाल या त्रयीमधील लाल होय. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणजेच व्यक्तिमत्व कोण असा हा प्रश्न. तर ऑप्शन एक महर्षी कर्वे हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? पुरस्काराचं नाव सांगायचं आहे. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार हा महाराष्ट्रातील शासनातर्फे म्हणजेच महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार होय. ऑप्शन एक करेक्ट उत्तर आहे. मीठ, साखर व पाणी यांच्या द्रावणाला काय म्हणतात? मीठ, साखर, पाणी जर एकत्र केलं आणि ते आपण जर पेशंटला दिलं तर आपण त्याला जल संजीवनी, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ओ आर एस असं म्हणत असतो, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. महापूरग्रस्तांना मदत करण्यासाठी तुम्ही मुख्याध्यापक म्हणून कोणता उपक्रम राबवणे योग्य समजाल, म्हणजेच कोणता उपक्रम हाती घ्याल असा हा प्रश्न. तर प्रभात फेरीद्वारे निधी संकलन म्हणजेच गाव प्रभात फेरी आपण त्याला म्हणूया, त्यातून निधी संकलन करणे हा इतर जे इथले ऑप्शन्स आहेत, श्रमदानातून पैसे जमा करणे, त्यानंतर शिक्षक कर्मचारी प्र पगारातून कपात करणे, ही बाब आपल्याला योग्य नाही आहे. तर ऑप्शन तीन प्रभात फेरीद्वारे लोकसहभागातून निधी संकलित केल्यास जास्तीत जास्त निधी जमा होऊ शकतो आणि महापूरग्रस्तांना एक मोठी मदत, दिलासादायक मदत मिळू शकते. पुढचा प्रश्न, प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करणारा आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन हा जो कायदा आहे, ॲक्ट आहे, कधी अंमलात आला, कधी सुरू झाला? तर सन दोन हजार नऊ साली हा कायदा सुरू झाला, म्हणजेच ऑप्शन एक दोन हजार नऊ आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, गावात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला आहे, म्हणजे मोकाट कुत्रे जे फिरणारे आहेत ते लोकांना त्रास देत आहेत, याच्याशी निगडीत स्वसंरक्षण क्लप्त्या तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवल्या, त्या कोणत्या विषयात समाविष्ट होतील, म्हणजे त्या कोणत्या घटकानुसार, कोणत्या विषयानुसार आपण त्याला त्याचं मार्गदर्शन केलं, असा हा प्रश्न. तर ऑप ऑप्शन जो दोन आहे आपत्ती व्यवस्थापन, म्हणजे नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती यापैकी आपल्याला आपत्ती व्यवस्थापन ह्या घटकांतर्गत आपण कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या ट्रिक्स किंवा ज्याला क्लप्त्या आपण म्हणतो त्या आपण विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. पुढचा प्रश्न, भारतात कोणाची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरा करतात? तर ऑप्शन एक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरा केली जाते. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. खालीलपैकी कोणत्या घटकाचा अध्यापनावर सर्वात कमी परिणाम होईल, म्हणजे कमी महत्त्वाचा घटक कोणता, असा हा प्रश्न आहे. शिक्षक अध्यापन कौशल्य असायला पाहिजेत, म्हणजे हे गरजेचं आहे, त्याचं महत्त्व जास्त आहे. शैक्षणिक साधनं आपल्याकडे असायला पाहिजेत, तेही गरजेचं आहे, म्हणजे महत्त्व जास्त आहे. शाळेचे नावलौकिक याचा अध्यापनावर तेवढासा परिणाम होणार नाही. त्यानंतर संवाद कौशल्य चांगलं असणं गरजेचं आहे, म्हणजे त्याचं महत्त्व आहे. तर महत्त्व असणाऱ्या तीन बाबी इथे आहेत. महत्त्व कमी असलेली एकच बाब, म्हणजे शिकवताना महत्त्व कमी असलेली एकच बाब ज्याचा अध्यापनावर जास्त परिणाम होणार नाही, म्हणजेच कमी परिणाम होईल, ते शाळेचे नावलौकिक आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, दोनशे वीस, तीनशे चाळीस, पाचशे चाळीस, सहाशे एकतीस, सातशे चौवेचाळीस आणि आठशे छप्पन या संख्यामालेत वेगळी संख्या आपल्याला निवडायची आहे. तर वेगळी संख्या कोणती? आपलं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन तीन सहाशे एकतीस, कारण बाकी ज्या संख्या आहेत आपण इथे पाहू शकता त्या समसंख्या आहेत आणि एकच संख्या आपल्याला इथं विषम पाहायला भेटते, ती म्हणजे सहाशे एकतीस. त्यानंतर पुढचा प्रश्न, विज्ञान घटक शिकवताना कोणती अध्यापन पद्धती आपल्याला जास्त उपयुक्त आहे? सर्वच अध्यापन पद्धती त्या त्या घटकानुरूप उपयुक्त असतात, परंतु आपल्या इथं जास्त उपयुक्त अध्यापन पद्धती विचारलेली आहे. तर विषय कोणता आहे? तर विज्ञान आहे. तर प्रायोगिक पद्धती विज्ञान शिकवण्यासाठी आपल्याला उपयुक्त असलेली पाहायला मिळते. प्रायोगिक पद्धतीद्वारे विज्ञान हा जो विषय आहे त्यातील असणारे घटक हे शिकवणे एकदम सोपे व अध्ययनास सुकर होतात.
शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, एकशे साठ, एकशे शहात्तर, दोनशे आठ, दोनशे छप्पन आणि पुढे आपल्याला एक इथं क्वेश्चन मार्क असणारी रिकामी जागा दिलेली आहे. प्रश्नचिन्हाजागी कोणती संख्या येईल असा हा प्रश्न. तर ऑप्शन एक तीनशे वीस आपलं करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर जे आमचे व्हिडिओज आहेत जे की आपल्याला बीएड सी ई टीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील त्याचाही आपण अध्ययन करावं. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.